बातमीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयगाव तालुक्यातील कवली इथं उष्माघातामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. प्रकाश भागवत तराल असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. शेतातून खरीप पूर्व मशागतीची कामं आटोपून दुपारी घरी आलेल्या शेतकऱ्याला संध्याकाळी घाम आल्यामुळे अत्यवस्थ वाटू लागलं आणि त्याला तातडीनं उपचारासाठी पिंपळगाव इथल्या पाचोरा इथल्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. पुढील उपचारासाठी पाचोरा इथं घेऊन जात असतानाच त्यांचा उष्माघातामुळे मृत्यू झालाय. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. छत्रपती संभाजी जिल्ह्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, गेल्या चार दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा हा त्रेचाळीस अंशावर पोहोचलेला आहे. सोयगाव तालुक्यातील कवळी इथल्या एका प्रकाश तराळ हे एकसष्ट वर्षीय शेतकरी आपल्या शेतामध्ये काल काम करत होते. घरी आल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यानंतर पाचोरा तालुक्यातल्या पिंपळनेर इथं त्यांना तातडीने दाखल करण्यात आलेलं होतं. त्याच दरम्यान त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि ऍडमिट केल्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज त्यांचा मृत्यू झालेला आहे. जबरदस्त उष्माघाताचा फटका त्यांना बसलेला आहे आणि त्यातच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्याचा उष्माघातामुळे.